आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
सर, आत्ताच कळते की तुम्ही अ, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या प्रदेश उपाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे.
हो, मी आज राजीनामा दिला दुपारी.
अच्छा सर, आता पुढचा निर्णय कसा असणार आहे तुमचा?
कारण कारण गेली मी पाच सहा महिने पक्षाचं कामच करत नसल्यामुळं आपण त्या पक्षामध्ये अडून राहणं बरोबर नाही आणि विधानसभा लढायची असल्यामुळं मला काय तर माझी दिशा ठरवावी लागेल ना.
हां.
ती दिशा ठरवण्यासाठी मी राजीनामा देऊन रिकामा झालो.
अ, सर, आता मग आता प- पुढची दिशा कशी असणार आहे तुमची, वाटचाल कशी असणार आहे?
काय नाही, मला विधानसभा लढायची असल्यामुळे विधानसभा डोळ्यासमोर ठेवून मी लोकसभेला महाविकास आघाडीला पाठिंबा दिला आणि महाविकास आघाडी मला या निवडणुकीत लढवेल अशी मला खात्री आहे.
आता क- महाविकास आघाडीतील कुठल्या घटक पक्षात जाण्याचा विचार आहे आपला?
हो. असं काय ती महाविकास आघाडी ते काय नेते निर्णय घेतील.
ठीक आहे, धन्यवाद सर, लाईव्ह मराठीला आपण प्रतिक्रिया दिली.
ओके ओके.